आजकाल लोक कुठेही ये जा करण्यासाठी स्वमालकीची वाहने वापरतात. सार्वजनिक वाहतुकीतील गर्दी, त्यात वाया जाणारा वेळ किंवा अन्य कारणांमुळे लोक स्वतःची वैयक्तिक वाहने वापरण्याकडे लोकांचा कल असतो. परंतु वाहतुकीचे नियम व्यवस्थित पाळले जात आहेत की नाही याची खात्री करण्यासाठी रस्त्यांवर कॅमेरे बसवण्यात आले आहेत. तुम्ही कळत न कळत जर या नियमांची पायमल्ली केली तर ट्रॅफिक पोलिसांनी तुमचं चलन कापलंच म्हणून समजा. आपल्या वाहनाचे चलन पोलिसांनी कापले आहे की नाही हे घरबसल्या कसं तपासायचं, तसेच चलन कापले असल्यास घरबसल्या नेमके कसे भरायचे, चला जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. रस्त्यावरून प्रवास करताना किंवा चालताना वाहतुकीचे नियम पाळणे गरजेचे आहे. हे नियम नागरिकांच्या फायद्यासाठीच बनलेले असतात. यासाठी पोलीसही सतर्क आहेतच. शिवाय अनेक एक्सप्रेसवेवर तुम्हाला कॅमेरे लावलेले दिसतील, ज्यामध्ये सर्व काही रेकॉर्ड होत असतं. जेव्हा एखादी व्यक्ती ट्रॅफिक सिग्नलचे उल्लंघन करते किंवा जास्त वेगाने वाहन चालवते तेव्हा कॅमेरे आपोआप चलन तयार करतात आणि त्याच्या घराच्या पत्त्यावर पाठवतात. तसेच हे चलान ऑनलाईन देखील पाठवलं जातं. त्यानंतर वाहतूक नियमांचे उल्लंघन करणाऱ्याला चलन भरावे लागते. ट्रॅफिक चलान कापण्यात आले आहे की नाही हे जाणून घेण्यासाठी सर्वप्रथम तुम्ही echallan.parivahan.gov.in http://echallan.parivahan.gov.in या वेबसाईटवर जा. आता वेबसाईटवर चेक ऑनलाईन सर्व्हिसेस या पर्यायावर क्लिक करा. त्यानंतर चेक चलन स्टेटस या पर्यायावर क्लिक करा. स्क्रीनवर तुम्हाला चलन क्रमांक, वाहन क्रमांक आणि ड्रायव्हिंग लायसन्स क्रमांकाचे तीन पर्याय दिसतील. या तीन प्रकारे तुम्ही चलन डिटेल्स काढू शकता. यापैकी एक पर्याय निवडून तुम्हाला क्लिक करावे लागेल. आता तुम्हाला तुमच्या वाहनाचा नोंदणी क्रमांक येथे टाकावा लागेल. त्यानंतर तुमच्या गाडीचा चासीस नंबर किंवा इंजिन नंबर टाकावा लागेल, जो तुम्हाला तुमच्या RC book किंवा कार्डवर पाहता येतो. आता तुम्हाला कॅप्चा कोड भरावा लागेल. यानंतर तुम्हाला गेट डिटेल्स या पर्यायावर क्लिक करावे लागेल. त्यानंतर OTP टाकताच तुमच्यासमोर संपूर्ण माहिती उघडेल आणि तुम्हाला तुमचा गाडी नंबर, तुमचे नाव, चलान नंबर, कोणत्या राज्यात चलान कापले आहे, चालानची तारीख, चालानची रक्कम, स्टेटस, पेमेंट सोर्स, चालान प्रिंट, पावती, पेमेंट लिंक अशा सर्व महत्त्वाच्या गोष्टी दिसतील. कायद्यानुसार ट्रॅफिक पोलिसांनी चुकीच्या पद्धतीने तुमचे चालान केले तर त्याचा अर्थ तुम्हाला चालान भरावेच लागेल असे नाही. जर तुम्हाला वाटत असेल की तुमचे चालान चुकीच्या पद्धतीने कापले गेले आहे तर तुम्ही त्यासाठी न्यायालयात दाद मागू शकता. जर तुम्हाला पेमेंट सोर्समध्ये NA दिसला आणि पेमेंट लिंकमध्ये स्टेटस लिहिलेलं असेल तर याचा अर्थ असा होतो की तुमचं चलान कोर्टात गेलं आहे आणि आता तुम्हाला व्हर्च्युअल कोर्टामार्फत तुमचं चालान भरावं लागेल. याशिवाय चुकीचे चालान कापण्यासाठी तुम्ही वाहतूक पोलीस कक्षाशी संपर्क साधू शकता. येथे तुम्ही संबंधित अधिकाऱ्याशी बोलून तुमची बाजू मांडू शकता आणि तुमच्या युक्तिवादाने तो समाधानी असेल तर तुमचं चलन रद्द केलं जाईल. माहिती देणारा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. त्याचबरोबर हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच प्रकारचे माहितीविषयक व्हिडिओ दररोज पाहण्यासाठी आमच्या स्प्रेडइट यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.